रोजच्या दिनचर्येत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेकांशी आपला संपर्क येत असतो. काही लोकांसोबत आपली चांगली मैत्री होते तर काही लोकांसोबत अकारणच वादविवाद होतात. हे असं का बरं होत असेल यावर तुम्ही सखोल विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की काही ठराविक राशीच्या लोकांशी तुमचं चांगलं जमतं तर काही राशींच्या लोकांशी जुळवण्यात तुम्हाला थोडे प्रयत्न करावे लागतात आणि काहींशी तुमचं अजिबात जमत नाही. <clears throat> मग असे हे लोक कोणते, हे जर तुम्हाला धनु राशीच्या दृष्टीने समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, त्याला शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाचा या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. यामध्ये मागील भागात आपण धनु राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा केली. म्हणजे धनु राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला पण सांभाळून राहावं लागेल, अशा सर्व गोष्टींवर आपण सविस्तर चर्चा केली. आजच्या भागात आपण धनु जातकांनी तुळ ते मीन राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं की पुढील भागात तुम्हाला कोणत्याही राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. तर तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीचा स्वामी शुक्र आणि तुमचे राशी स्वामी गुरुदेव यांच्यात नैसर्गिक शत्रुत्व आहे. कारण आपल्याला माहिती आहे की गुरु म्हणजे देवगुरु बृहस्पती, तर शुक्र म्हणजे राक्षसांचे गुरु शुक्राचार्य होय. म्हणजे या दोन ग्रहांमध्ये शत्रुत्वाचं नातं आहे. त्यामुळे या दोन राशींमध्ये देखील आपसात फारसं जुळून येत नाही. तुमची विचार करण्याची प्रक्रिया जुळत नाही, आयुष्याची दिशा आणि तत्व देखील जुळत नाही. त्यामुळे ही वाटचाल तुमच्यासाठी थोडीशी कठीण असते.
आयुष्याचा जोडीदार निवडण्यासाठी मार्गदर्शन करत असताना आम्ही सहसा धनु आणि तूळ राशीच्या पत्रिका जुळवत नाही. मात्र खूपच आवश्यक असेल म्हणजे अनेक वेळा मुला मुलींनी किंवा त्यांच्या पालकांनी देखील आधीच ठरवून टाकलेलं असतं की आम्हाला हा विवाह करायचा आहे. अशा परिस्थितीत मग आम्ही दोघांच्या मूळ पत्रिकांचा सखोल अभ्यास करतो. पत्रिकातील इतर ग्रहस्थिती जर शुभ असेल तरच आम्ही असा विवाह करण्याचे सूचित करतो. मात्र शक्यतोवर धनु आणि तूळ राशीच्या जातकांनी आपसात विवाह करू नये, तो तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकत नाही. यात अजून एक बाब अशी आहे की धनु राशीच्या लाभस्थानात तूळ रास येते, त्यामुळे तूळ जातकांपासून तुम्हाला लाभ होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुमचा एखादा क्लायंट असेल किंवा जिथे कुठे तुमचा तूळ जातकांशी संबंध आला, समोरील व्यक्तीची तुम्ही एखादी सर्व्हिस विकत घेतली किंवा एखादी वस्तू त्याला विकली तर ती तुम्हाला लाभदायक ठरू शकते. कारण तूळ रास ही तुमच्या लाभस्थानात म्हणजे इच्छापूर्तीच्या स्थानात येते. अशा जातकांची भूमिका ही भौतिक आयुष्य जगण्याचा आनंद घेण्याची असते. तिला जर तुम्ही समजून घेतलं तर तुमचे वाद न होता कार्य पूर्णत्वास जाऊ शकतं. वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी मंगळ आणि तुमचा राशी स्वामी गुरु यांच्यात मैत्रीचं नातं आहे. मात्र वृश्चिक ही जलतत्वाची रास आहे तर धनु ही अग्नितत्वाची रास आहे. नैसर्गिक नियमानुसार अग्नीवर पाणी पडलं तर ती विझते. त्यामुळे धनु आणि वृश्चिक या दोन राशींचा आपसात जुळून येत नाही. तसंही या राशी एकमेकांशी दोन बाराचा योग करतात, ज्याला आपण द्विद्वादर्शक योग देखील म्हणतो. त्यामुळे विशेषतः विवाह जुळवताना धनु आणि वृश्चिक यांचा विवाह जुळवत नाही. इतर नात्यामध्ये किंवा इतर कुठल्याही कारणाने जर वृश्चिक राशीच्या जातकांशी तुमचा संबंध आला तर तुम्ही हे लक्षात घ्या की ते संवेदनशील असतील, त्यांच्या कडे काम करण्याचा धडाडीपण असेल, किंबहुना अरेरावीपण असेल, थोडा मीपणा देखील असेल, कारण तो त्यांचा मूळ स्वभाव आहे. त्याला तुम्ही समजून घेतलं, त्यांच्या काही गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्ही त्यांच्यासोबत उत्तम व्यवहार करू शकतात. त्यांच्यासोबत तुम्ही खूप चांगलं कार्य देखील करू शकता. यानंतर धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता म्हणजे धनु राशीच्या दोन जातकांचा एकमेकांशी संपर्क आला तर काय परिणाम होतील, तर या जोडीला आपण अत्यंत सकारात्मक म्हणू शकतो. दोघांचे राशीस्वामी गुरुदेव, दोघं ज्ञानी, दोघं तज्ज्ञ, दोन्ही अभ्यासक, दोन्ही मार्गदर्शक असल्यामुळे खूप चांगले परिणाम मिळतात.
आपल्याकडे एक पारंपरिक समजूत आहे की दोन तज्ज्ञ व्यक्ती किंवा दोन समान विचारांचे व्यक्ती जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा ते चर्चा करतात आणि त्या चर्चेमधून काहीतरी नवीन घडतं. त्यानुसार दोन धनु राशीचे जातक असल्यास दोघं टार्गेट ओरिएंटेड राहतात, दोघं ध्येय ठरवतात, त्याला पूर्ण करतात, म्हणजे यशस्वी देखील होतात. थोडक्यात दोन धनु राशीच्या जातकांची जोडी उत्तम ठरते. कुठल्याही कारणाने धनु जातकांशी जर तुमचा संबंध आला तर तुमच्यामध्ये चांगली मैत्री जुळून येते. दोघं एकमेकांसोबत खूप चांगलं काम करू शकतात, त्यातून दोघांची प्रगती घडून येते, कारण तुमचे विचार जुळतात, तुमचा स्वभाव जुळतो. यानंतर मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही शनिदेवांची श्रमिक रास म्हणून ओळखल्या जाते. मकर राशीमध्ये तुमचे राशीस्वामी गुरुदेव नीचीचे होतात, त्यामुळे अर्थातच धनु आणि मकर राशीचा विवाह किंवा या दोन राशीची जोडी नकारात्मक ठरते. विवाहासाठी या दोन राशीचे गुणमिलन जुळून येत नाही, किंबहुना आधुनिक पद्धतीने गुणमिलन करताना देखील धनु आणि मकर अशा राशी असल्या तर आम्ही नकार देतो, कारण तुमच्या राशीचं तत्व आणि मकर राशीचं तत्व हे परस्पर विरुद्ध आहे. तुम्हा दोघांमध्ये अनेक बाबतीत विरोधाभास दिसून येतो. मकर राशी तुमचा राशीस्वामी नीचीचा होत असल्यामुळे विवाहासाठी या राशीचा जोडीदार निवडणं हे वर्ज्य असतं. इतर नात्यांचा विचार केला असता किंवा इतर कुठल्याही कारणाने जर मकर जातकांशी तुमचा संबंध आला तर तुम्ही सगळ्यात आधी हे लक्षात घ्या की तुमचं ज्ञानपूर्ण भाषण त्यांना समजेलच हे गरजेचं नाही. किंबहुना तुम्ही जर त्यांच्यासमोर एखादा विषय मांडायला गेलात तर ते तुमच्याकडे फारसं लक्ष देणार नाहीत. त्यामुळे त्यांना मार्गदर्शन करण्याचा विषय तुम्ही करू नये, तरच तुम्हा दोघांचे संबंध चांगले राहतील, तरच तुम्ही त्यांच्यासोबत चांगलं काम करू शकाल. यानंतर कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही देखील शनिदेवांचीच रास आहे. शनिदेव आणि तुमचे राशीस्वामी गुरुदेव यांच्यात समत्वाचं नातं आहे. म्हणजे होतं काय की शनिदेवांना वाटतं की गुरु आपला मित्र आहे, मात्र तुमचे राशीस्वामी शनिदेवाला आपला मित्र मानत नाही. अशा पद्धतीने ही वन वे मैत्री किंवा नातं असतं. दैनंदिन जीवनातही आपण बघत असतो की एक व्यक्ती दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला आपला मित्र मानत असते, परंतु काही वेळेस त्या दुसऱ्याला तो पहिला व्यक्ती आपला कधीच मित्र वाटत नाही.
तीच गोष्ट ग्रहांच्या बाबतीत होते. म्हणजे जी गोष्ट माणसांच्या बाबतीत होते तीच ग्रहांच्या बाबतीत देखील होते. त्यामुळे धनु आणि कुंभ या दोन राशीच्या जातकांनी आपसात कधी विवाह करू नये. मात्र विवाह केलाच तर त्याला हरकतही नसते, कारण कुंभ रास ही तुमच्या परिश्रमाच्या स्थानात येते. तर कुंभ राशीच्या लाभात तुमची धनुरास येते, म्हणजे तुमचे परिश्रम वाढतात तर त्यांचे लाभ वाढतात. त्यातून दोघांचाही विकास होतो. मात्र मानसिक समाधान मिळेलच याची शाश्वती देता येत नाही. याशिवाय कुठल्याही कारणाने जर तुमचा कुंभ राशीच्या जातकांशी संबंध आला तर त्यांची बुद्धिमत्ता समजून घेणं तुमच्यासाठी आवश्यक ठरतं. तेव्हाच तुमचे संबंध चांगले राहू शकतील, त्यांच्याशी तुमची मैत्री होऊ शकेल, तुम्ही एकमेकांसह चांगलं कार्य करू शकाल. यानंतर मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता धनु आणि मीन या दोन्ही राशींचे स्वामी गुरुदेव आहेत. तरीही या दोन्ही राशींच्या स्वभावात खूप मोठा फरक दिसून येतो, कारण तुमची रास अग्नितत्वाची तर मीन ही जलतत्वाची रास आहे. अत्यंत संवेदनशील, शांत, मनमिळाऊ लोकांची रास म्हणजे मीन रास होय. असं म्हटलं जातं की मीन राशीला कोणीही अगदी सहज फसवू शकतं, कारण एखादा विषय सहज सोपा करून जर त्यांना कोणी सांगितला तर मीन जातक भाबळेपणाने सरळ त्यावर विश्वास ठेवतात. नेमका हाच विषय तुमच्या राशीला मानवत नाही. त्यामुळे मीन राशीच्या जातकाशी जर तुमचा विवाह झाला तर ही बाब तुम्ही लक्षात घ्या की तुमचा जोडीदार हा भोळा बाबडा असेल, त्याला समजून घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. किंबहुना ते तुमचं पहिलं कर्तव्य देखील म्हणता येईल. तसंच काही गोष्टी त्यांना शिकवाव्या लागतील तरच तुमचं सांसारिक आयुष्य उत्तम होऊ शकेल. तसंच इतर कुठल्याही कारणांनी जर तुमचा संबंध मीन जातकांशी आला तेव्हा देखील तुम्ही ही भूमिका लक्षात घ्या की ते साधे सरळ आहेत, ते अगदी सहज बोलतात, खूप बोलतात, तेवढेच ते संवेदनशील देखील आहेत. त्यामुळे त्यांचं बोलणं, खाणं या गोष्टी जर तुम्ही सहजतेने घेतल्या तर तुमचं आयुष्य उत्तम चालू शकते. त्यांच्याशी तुमची मैत्री होऊ शकते, त्यांच्या सोबतीने तुम्ही चांगलं काम देखील करू शकता. अशा प्रकारे धनु राशीच्या जातकांनी इतर सर्व राशीच्या व्यक्तींशी कसं वागायला हवं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.